नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे sangola मतदारसंघामध्ये. हा मतदारसंघ shahajibapu patil यांचा मतदारसंघ आहे आणि अख्ख्या maharastra ला ते एक विदूषक म्हणून त्यांना ओळखलं जातं. ते आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की ते काय झाडी काय डोंगर याच्यामुळे ते फेमस झालेले आहेत. आणि याच गावामध्ये, त्यांच्या गावामध्ये मी आलेलो आहे. त्यांच्या गावातील सोसायटीचे अध्यक्ष आणि या गावचे सरपंच माझ्यासोबत आहेत. साहेब, तुमचं पहिलं नाव सांगा.
बाळासाहेब कुंडलिक भोसले, राहणार चिकमहूद.
साहेब, हे जे चिक महूद जे गाव आहे ते आमदार महोदयांचं गाव आहे. मुख्यमंत्र्यांचे लाडके आमदार आहेत ते. आणि ह्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या आमदारांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, ते मुख्यमंत्र्याचे लाडके आहेत पण जनतेचे नाहीत.
बर.
त्यांच्याकडं म्हणजे दिलेला शब्द पाळणे नाही, फक्त गोड बोलणं, वेळ मारून नेणं ही त्यांची खासियत आहे.
बर. बर बर.
एवढा एक माझा महत्त्वाचा प्रश्न आहे.
बर. आता मला सांगा की मी आमच्या कॅमेरामॅनला विनंती करतो की जरा शूट व्यवस्थित करा, की जे आपले आमदार आहेत shahajibapu patil, तर यापूर्वी गणपतराव आबा पाटील आमदार होते, तर दोन्ही आमदारांमध्ये फरक काय?
होय, दोन्ही आमदारमध्ये फरक एवढाच आहे, मुख्यमंत्र्याचे जवळचे असल्यामुळं ह्यांनी कामं आणली ती त्यांच्या टक्केवारीसाठी आणली.
अच्छा, म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की आमदारांनी जी कामं आणलेली आहेत हे सगळं याच्यामध्ये कंत्राटदार आणि भ्रष्टाचार असा प्रकार आहे.
त्यांच्या त्यांच्या चार माणसासाठी फक्त आणलेत, टक्केवारी घेणे आणि कामं करणे.
बर.
पण अन्य माननीय गणपतराव देशमुख असा माणूस होता की ह्या तालुक्यात पन्नास ते साठ वर्ष गुंडगिरी हा शब्द नव्हता, कोणाचाही नाही.
हां. बर.
कोणी दोन्ही पार्टीचे आले तर त्याला गोडीत बसून सांगणार, भांडणं करू नका, गावगाड्यात असं करू नका, सरळ चाला, सरळ करा. कोणाची खोड केली नाही, कोणाला सुद्धा त्रास त्या माणसाचा पन्नास वर्षात कसलाच झाला नाही.
बर.
एवढा शब्द मी तुम्हाला सांगतो.
बर. आता मला एक आश्चर्य वाटतंय की ते आमदार आहेत, हे त्यांचं गाव आहे आणि ह्या गावामध्ये तुम्ही उपसरपंच आहात आणि सोसायटीचे अध्यक्ष आहात, म्हणजे तुम्ही त्यांचे विरोधक आहात आणि म्हणजे सत्ता मात्र तुमची जवळजवळ तुमची सत्ता आहे.
होय, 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 होय होय. आम्ही दीपक आबाच्या खंदे समर्थक.
बर.
दीपक आबांनी जी सांगेल त्यांनी जर सांगितलं आबानं हिरीत उड्या टाका तर आमच्या गावातली पन्नास टक्के माणसं आम्ही हिरीत उड्या टाकू.
हां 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 बर.
एवढा आबावर आमचा शंभर टक्के विश्वास आहे.
बर.
त्या माणसाला जर रात्री तीन वाजता आबांना फोन केला, हॅलो मी बाळदादा भोसले बोलतोय, चिकमोदा असा असा आबा झाला, एस पीला फोन करायचा, या लगे पटकेना एका मिनिटात एस पीला फोन करणार, त्या माणसाचा मार्ग सॉल्व्ह करणार की त्यानं निर्धास्त घरी येऊन झोपलं पाहिजे, एवढी ताकद आबाच्यात आहे.
हां हां बर. बर. मला सांगा की ज्यावेळी हे आमदार ज्यावेळी गुवाहाटीला गेले होते आणि त्यांचं नाव लौकिक maharastra त झाला, त्यावेळी तुम्हाला काय वाटलं तुमच्या मनाला?
होय, आम्हाला काय ते आम्हाला काय ते खोटं वाटलं सगळं की त्यांच्यासाठी चाललंय हे, जनतेसाठी विषय नाही, काय नाही काय नाही, त्यांच्या वैयक्तिक जीवनासाठी चाललेली ती खेळ आहे.
हां. बर. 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 तर त्यांना जे त्यांच्यावर जो स्टॅम्प आहे गद्दार, खोकेबहाद्दर, त्याविषयी काय वाटतं?
अहो मला सांगा, तुम्ही मला सांगा, लहान मुलाला जर एक बिस्किटचा पुडा दिला अनोख्या शेजारच्याला तर ती पळत आला त्या रस्त्यानंतर ती म्हणते काका काल मला बिस्किटचा पुडा दिलता.
हा. हो. हां. हो.
त्या उद्धव ठाकरेनं दोन कोटी रुपये देऊन उभा करून निवडून आणलं.
बर.
त्या माणसाला जर तुम्ही आता दगाफटका तुमच्या स्वार्थासाठी करत असाल तर अवघडच आहे.
हो.
मग मग काय सांगायचं काय आणि म्हणायचं काय, असा प्रश्न एक आहे की.
बर. आता या निवडणुकीमध्ये काय होईल? अं, आता तीन चार महिन्यावर निवडणूक येऊन अं, ठेपलेली आहे तर
आम्ही आम्ही काही सांगितलं, आम्ही दीपक आबासाठी जेव्हा रान करणार, आबाला आमदार करणार, ही आमची भूमिका आहे.
हां. बर. बरोबर. आणि हे आता जे आमदार आहेत ते?
त्या त्यांचा आमचा विषयच नाही काय.
बर बर. धन्यवाद, आपण अ, लय भारीला माहिती दिली.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.